राज्यभरात सरासरीपेक्षा जास्त बरसला पाऊस, आणखीन जोर वाढणार, हवामान विभागाचा अंदाज. राज्यात गेल्या काही दिवसांमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. राज्यात जुलै महिन्यात राज्याच्या सरासरीच्या एकशे अडतीस टक्के जास्त पाऊस झाल्याची माहिती आज पुणे वेधशाळेने दिली आहे. संपूर्ण राज्यात पुढील चार ते पाच दिवस पावसाचा जोर कायम राहणार असल्याची माहिती पुणे हवामान विभागातील के एस हसोळीकर यांनी दिलेली आहे. राज्यात सरासरीपेक्षा जास्त मुसळधार पाऊस झाल्याची नोंद झाली असल्याची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली आहे. पुढील दोन ते तीन दिवस कोकण विभागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता देखील हवामान विभागाने वर्तवलेली आहे. राज्यातील अनेक धरणे नव्वद टक्के भरलेली असून पुढील काही दिवस नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन हवामान विभागाने केलेलं आहे. तर पुण्यात देखील पुढील दोन ते तीन दिवस चांगला पाऊस बरसेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. याबाबत माहिती देताना होसाळीकर म्हणाले, राज्यात सरासरीच्या एकशे अडतीस टक्के जास्त पाऊस झालेला आहे. संपूर्ण राज्यात चांगला पाऊस झालेला आहे. पुढील काही दिवस राज्यातील अनेक भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. पुण्यात पुढील दोन ते तीन दिवस मुसळधार पावसाची शक्यता आहे. राज्यात अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. पुणे शहरासह घाटमाथा परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. Bureau report, S B N Marathi, Pune.